तर नमस्कार मित्रांनो, व्लॉग नंबर 3मध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर उद्या आमच्या कॉलेजमध्ये गणपती बाप्पाचे आगमन होणार होते आणि त्यासाठीच आमची ही मीटिंग भरली होती. मग आम्ही ते डेकोरेशनच्या आणि पूजेच्या साहित्याची लिस्ट बनवली आणि मग निघालो बाजाराकडे शॉपिंग करण्यासाठी. थोडशा दूर जात नाही तर या रोण्याच्या गाडीमधलं पेट्रोल संपलं. मग हे दोघं गेले आणि पेट्रोल घेऊन आले. मार्केटमध्ये इतकी भीड होती की सगळीकडेच ट्रॅफिक जाम होतं. मग आम्ही गल्ल्या गुल्यातून रस्ता काढला आणि पोचलो मार्केटमध्ये. मग आम्ही डेकोरेशनचं सामान वगैरे घेतलं. मग आम्ही गेलो पूजेचं सामान घ्यायसाठी. त्या दुकानामध्ये आम्हाला बापू दिसला. बापूचं कसं होतं, कोणी येवा जावा काही करा, बापू आपल्या मोबाईलमध्येच गुंग होता. मग आम्ही तिथून पूजेचं सामान वगैरे घेतलं आणि मग तिथून निघलो आम्ही आमच्या कॉलेजकडे. आम्ही सर्व कॉलेजमध्ये येऊन हिची वाट पाहत होतो, पण हे पोरगी 5 मिनिट करता करता 1 तास उशीर आली. म्हणून मग हिची सर्व मजा घेत होते, म्हणून मग हे तोंड लपवायला लागली. मग सर्वजण मस्त मिळून मिसळून डेकोरेशनच्या कामाला लागले. मग सगळ्यांनी मिळून डेकोरेशन वगैरे केलं आणि हे आमची त्रिरत्न भाऊ, ज्यांनी बिघडलेला फॅन इथे दुरुस्त करून दिला आणि मस्त स्वतः हवा खात बसले. त्यानंतर मग आम्ही गेलो गणपती बाप्पाला आणायला आणि अशा प्रकारे आमच्या कॉलेजमध्ये गणपती बाप्पाचे आगमन झाले आणि इकडे आमचे डेकोरेशन पण पूर्णपणे कंप्लीट झाले होते. आता आम्ही पुढच्या व्लॉगमध्ये पाहूयात गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्कीच फॉलो करा.